मागील 70 वर्षापासून प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न manoj jarange patil यांनी सोडवला असल्याचा दावा केला जात आहे. असे असतानाच आता धनगर आणि मुस्लिम आरक्षणाचा देखील प्रश्न मार्गी लावणार असल्याचं वक्तव्य manoj jarange patil यांनी केलं आहे. एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे मार्गी लागल्यावर धनगर आणि मुस्लिमांना आरक्षण कसं मिळत नाही हे पाहतो, असा इशारा देखील manoj jarange patil यांनी सरकारला दिलाय. दरम्यान याबाबत बोलताना manoj jarange patil म्हणाले की मराठा आरक्षण मराठ्यासाठी ज्वलंत मुद्दा आहे. एकदा हा प्रश्न सुटला की धनगर समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण कसं भेटत नाही तेच बघतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा आता थोडा राहिलाय. एकदा प्रमाणपत्र हातात पडू द्या, त्यानंतर मी मोकळाच आहे. धनगर आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. मात्र हा प्रश्न सुटला पाहिजे याबाबत त्यांनी देखील म्हटलं पाहिजे. त्यांनी एकदा म्हटलं की मग पाहतो सरकार कसं आरक्षण देत नाही, असं जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय.